Hi friends, welcome to new vlog आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आलेत मस्त आपले सण. तर आज आहे हरतालिका, गणपतीचे गणपती बाप्पा येणार आहे आणि आज आहे हरतालिका. तर सकाळी मी लवकर उठून सगळं आवरलं आहे आणि माझं जेवण पण सगळं झालं आहे आणि त्याच्यानंतर पूजासुद्धा झाली आणि मी मस्त साडी घातली, कॉटनचीच घातली कारण एवढं गरम होतं आहे. दिसते का? मस्त असा ऑरेंज कलर आहे आणि मस्त साडी आहे कॉटनची. तर मी ती आज घडी मोडली आहे, तर म्हटलं कॉटनचीच घालते कारण आता गरम पण खूप होतं आहे आणि आज पाऊस कंटिन्यू पडतो त्याच्यामुळे वारा अजिबात नाही आहे आणि जेवण वगैरे करेपर्यंत खूप ग दमायला झालं, गरम पण झालं आणि दमायला. मी सकाळी साडेपाचला उठले, त्यापासून कंटिन्यूज उभी आहे आणि नैवेद्य सगळं झालं आहे. तर नैवेद्यामध्ये आहे गोडमध्ये श्रीखंड आणले डायरेक्ट रेडीमेड, त्याच्यानंतर वरण कढी बनवली आहे दह्याची, त्याच्यानंतर पनीर मशरूम आणि बेबीकॉर्नची भाजी बनवली आहे, पिवळा बटाटा बनवला आहे आणि भात चपात्या असं मेनू आहे, लोणचं. तर एवढं सगळा मेनू आहे. तर आता मस्त पूजा झाली आहे आणि उद्यापासून गणपती चालू होत आहेत. तर मला काढायची होती मेहंदी. तर उपास आहे, मी तर जेवणार नाही आहे, पण त्याला जेवण देते आणि आरुष येईल, मग आरुषला पण जेवण देते. आणि मग मी एकदा फ्री झाली की मी मेहंदी काढायला बसली, कारण मेहंदी काढली की मग मला काहीच करता येणार नाही. त्याच्यामुळे मी पहिले मेहंदी काढून म्हणजे कामं करून घेतली सगळी आणि आता फक्त माझं फराळाचं काहीतरी खाईन मी थोडंसं, कारण सकाळपासून पोटात काहीच नाही आहे. म्हणजे पाणी पाणी एक ग्लास पिले पिले की नाही ते पण मला आठवत नाही, कारण मी उठल्यापासून कंटिन्यूस चालू आणि आमच्याकडे दोन दिवस जरा पाण्याचा इश्यू होता. तर आज माझ्या मला खूप कामं होती, म्हणजे खूप कपडे वगैरे धुवायचे होते, पायपुसण्या होत्या बऱ्याच. तर ते सगळं मी जवळपास पाच ते सहा वेळा मशीन लावली आहे, बेडशीट्स वगैरे. हे बघा सगळे तोरणं लागलेत आमच्याकडे, कारण सगळं धुवे धुवून सुकत घालायची, परत त्याला जागा करायची, सुकलेले काढायचे, तर खूप टाईम गेला. तर मी आता देवाची पूजा तुम्हाला दाखवतेच नंतर, थोडेफार ग्लिम्स मी आधी टाकेन आणि <laughs> नंतर पण. आणि हा व्लॉग कदाचित नंतर येईल एक दोन दिवसानंतर, कारण व्लॉग कंटिन्यूज खूप निघतात पण एडिटिंगला टाईम नाही भेटत आहे, कारण रोज रात्री डेकोरेशनला जातो आणि दिवसभर सलोन, नंतर इथे जा तिथे जा, शॉपिंग हे ते चालूच आहे. तर रोजचं नाही काढता येते, पण आता रोजचे येतील आणि कंटिन्युअस ब्लॉग येतील. आता तुम्ही पण बिझी असाल तर तुम्ही थोडं फ्री झाल्यावर माझे ब्लॉग्स नक्की बघा आणि ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून भरपूर मजा आहे. आता पूर्ण फॅमिली गणपतीमध्ये तुम्हाला दिसणार आहे आणि खूप आम्ही मजा करतो, तर नक्की तुम्ही पण बघा. उद्या तर गणपती बाप्पा येणार. आज रात्रीच आम्ही गणपती बाप्पा आणतो कारण उद्या सगळी गडबड होते आणि त्याच्यानंतर उद्या मग गणपती बाप्पाची पूजा वगैरे आणि नैवेद्य त्यांच्याकडे तिथे दिरांकडे असतं, मोठ्या दिरांकडे, तर तिथे जेवण वगैरे असतं. तर आज आम्ही सगळं वाटण वगैरे सगळं करून ठेवणार, बिल्डं वगैरे साफ करून ठेवणार. तर ती सगळी मजा तुम्हाला दाखवेनच. तर चला stay tune, bye bye.
Hi friends, तर आत्ता तुम्ही जो बघताय तो हरतालिकेच्या दोन तीन दिवसापूर्वीचा व्लॉग आहे. म्हणजे दोन तीन दिवस मी रोज शूट करत होते जे आम्ही डेकोरेशन केलं आणि हा फर्स्ट डे आहे. तर आम्ही सगळं आणलेलं सामान तो तो व्लॉग तुम्ही बघितला का? तर नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. आणि इथे माझं चाललं आहे श म्हणजे मी एक प्लॅन केलेलं असं असं करायचं, तर सगळे मला सगळ्यांना मी सांगितलं, मग तसं आम्ही सामान पण आणलं आहे त्या हिशोबाने आणि आता आम्ही सगळं सेट करतो आहे तसं, म्हणजे पूर्ण फोम वगैरेला सगळे फुलं वगैरे लावतो आहे आणि मजा येते सगळेजण असले आणि सगळे हेल्प पण करतात. तरी खूप जणं नाही आहेत कारण प्रत्येकालाच रात्री नाही जमत, तर जसं जेवढे आम्ही अवेलेबल होतो तर रोज आम्ही करायचो थोडं थोडं. तर हा फर्स्ट डे आहे आणि चालू होतं गप्पा वगैरे करता करता आमचं काम चालू होतं. तर आरुष पण मला मदत करतो आहे, म्हणजे आम्हाला, आणि आरुषला खूप मजा येते हे सगळं करायचं असेल तर. त्याची नुसती घाई चालू होती, जेवत पण नव्हता, मम्मा चल डेकोरेशनला जाऊया, डेकोरेशनला जाऊया. तर आता बघा तुम्ही टेबल एकदम एम्प्टी दिसते आणि डेकोरेशन एवढं सुंदर झालं, म्हणजे माझ्या डोक्यात जे होतं ना तर ते तसंच झालं आहे. कारण मला थोडं ह्यावेळेस ना थोडा डार्क कलरमध्ये करायचं, कारण आमचं दरवेळेस बेबी पिंक आणि व्हाईटमध्ये ह्याच कॉम्बिनेशनमध्ये जातं. तर मी ह्यावेळेस ठरवलं मस्त ब्राईट कलरमध्ये करू आणि रेड रोजेस तर एनी टाईम छान दिसतात आणि त्याच्यामध्ये गोल्डनचं कॉम्बिनेशन थोडं वेगळं, पण तुम्ही जेव्हा पूर्ण व्यवस्थित होईल त्याच्यानंतर हे बघा असं आधी लावून बघितलं, त्याच्यानंतर ते जरा आम्हाला असं व्यवस्थित नाही वाटलं, म्हणजे एकदम असं नॉर्मल न नॅचरल नव्हतं वाटत, असं एकदम आर्टिफिशियल लावल्यासारखं. तर मग आम्ही मग आता कसं लावलं ते पण तुम्ही बघा आणि मजा येते, सगळेजण एकत्र येतात या निमित्ताने. तर हे बघा आम्ही आता दोघींनी मिळून, ही माझी जाव आहे, मोठ्या मोठ्या जाऊ आहेत, म्हणजे सगळ्यात मोठ्या नाही मधल्या, कारण भरपूर जणी आहे आम्ही, सख्ख्या आम सख्ख्या चुलत आणि असं सगळे सख्खे चुलत सगळ्या मिळून आम्ही आठ जावा आहोत. तर आता तर इथे नाही आहेत, आत इथे आता एक आम्ही दोघीच जणी आहोत, आम्ही तिघी जणी आहोत. तर असं काय काय प्लॅनिंग चालू आहे आणि एक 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 नवीन नवीन एक एक सांगत असतात की असं करूया तसं करूया, तर असं चाललं आहे. तर बघू आता आम्ही एवढेच जण आहे, तर आम्ही एवढे जण आहोत तेवढे जणं करतो आहे. तर आता बघा तुम्ही, आणि तुमचं पण डेकोरेशन झालं का आणि काय काय केलं तुम्ही, कस काय काय गणपतीला करताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा, मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतात. आणि हा आहे डे टू आणि इथे आता आम्ही पूर्ण जे पाईपचं जे कमान केलेली, त्याला आता मी वेल्वेटचा कपडा ऑनलाईनच ऑर्डर केला, कारण गेलेलो तर आम्हाला तिथे आवडला नाही. डे थ्री आहे हा. आता मी डे टूला आम्ही कपडा वेल्वेटचा लावून घेतला प्लेट्स करून. आणि ह्या जे जाव आहेत ते जाव आहे माझी जी मला हेल्प करते, तिचं फॅशन डिझायनिंग झालं, त्या टेलरिंग करतात, तर त्यांनी ते क्लॉथ पूर्ण शिवून आणलं व्यवस्थित, मेजरमेंट घेऊन गेलेल्या काल. तर आम्ही आता त्याला मग तो फॉर्म जॉईन करून पूर्ण डायरेक्ट स्टिच करून टाकलं आहे, कारण क्लॉथला कसं स्टिच केलं की तो एकदम पक्का बसतो. तर आम्ही असं छोटं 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 करत करत एवढं सुंदर डेको डेकोरेशन झालं आणि एवढा ब्राईट कलर आणि एकदम फ्रेश वाटतं. आणि मी तुम्हाला हे एकदम फास्ट फॉरवर्ड करून दाखवते, कारण हे खूप मोठा व्लॉग आहे, कारण आम्ही शूट करतो तर प्रत्येक. आणि हे बघा आता सगळे मुलं पण आलेत आणि मजा चालू आहे, सगळी मस्ती चालू आहे. आणि मी आमची बडबड बडबड चालू होती म्हणून मी व्हॉईस पूर्ण हे करून टाकला, रेकॉर्डिंग करते मी आता. तर असं सगळं असतं. आणि फॅमिली म्हटल्यावर चिवचिव चावचाव असतं, तुम्हाला काही कळणार नसतं, कळणार नाही आणि खूप आवाज येतो. आणि मी ह्यावेळेस ना फ्रंटला हाफ एलमध्ये आणि बॅकला हाफ एलमध्ये असं डेकोरेशन ठरवलेलं आणि तसंच झालं. आणि आपण जे ठरवतो आणि ते तसं झालं की किती मस्त वाटतं. तर मी आता तसंच पूर्ण सगळ्यांना सांगितलं, तर सगळ्यांनी मस्त हेल्प पण केली. आणि हे बघा आता आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे, सेवन्टी पर्सेंट झालेलं आहे आणि किती सुंदर दिसतंय. तर कसं वाटलं तुम्हाला पण सांगा. दरवेळेस ते पूर्ण आपण कमान करतो तर थोडं वेगळं म्हणून मी. आणि आता हे जे पाईप आहेत ह्याला काहीतरी बोलतात, माझं आता नाव नाही माहिती, तर त्या पाईपला मी गोल्डन कलर करते, कारण व्हाईट चांगला नाही वाटत. आणि भलेही नेटचा दुपट्टा लावला तर हे बघा यांच्या गप्पा चालू आहेत आणि इथे नेटचा दुपट्टा लावला तरी ते पाईप्स दिसणार, म्हणून आम मी गोल्डन कलर जो आपला असतो ॲक्रेलिकचा तो घेऊन आली, म्हणजे लवकर निघणार नाही. पण तो पण आहे ना सुकायला बराच वेळ गेला, तर ही रात्र आम्ही सोडून आणि हा फ फोर्थ डे आहे I think. तर आम्ही आता तो कलर सुकायला वेळ लागत होता आणि कर्टन जात नव्हता, त्याच्यामुळे मग नितेश आता त्याला ना पॉन्ड्सची पावडर लावतो आहे त्या पाईपला, कारण ते चिकटत होता कलर त्या कपड्याला. तर माझं डोकं चाललं की म्हटलं पॉन्ड्सची पावडर लावली तर इझिली ते मूव्ह होईल, आणि ॲक्च्युली झालं लगेच. तर आम्ही पॉन्ड्सची पावडर लावली नितेशने आणि ट्राय केलं तर मस्त आतमध्ये पटापट पटापट गेलं आणि हे एट्टी पर्सेंट डेकोरेशन झालेलं आहे. तर हे बघा अशा बऱ्यापैकी असं वरती कमान लावली आहे, त्याच्यावर मस्त घंट्या वगैरे अशा हँगिंग के हँग केल्या आहेत. त्याच्यानंतर खाली जी आहे ना तुम्हाला जे टेबलच्या खाली दिसतंय गोल्डन कलरचा, हा कपडा नाही आहे, ही माझी साडी आहे गोल्डन कलर. आणि त्याला प्लेट्स देऊन पूर्ण टेबल कवर केलं आहे, कारण त्याला थोडंफार मॅच होणारं मला लावायचं होतं, तर माझ्याकडे गोल्डन साडी होती तर ती लावली आणि जरा फिनिशिंग अजून दिसण्यासाठी वरून लेस लावली आहे. तर मी हे डेकोरेशन ह्याच्यासाठी दाखवते की तुम्हालासुद्धा आयडिया येईल, पुढच्या वर्षी तुम्ही असं आमच्यासारखं करू शकता, म्हणून मी तुम्हाला हे सांगते. तर मागे वेल्वेटचा कपडा, फॉर्म, गोल्डन रेड फुलं आणि त्या वेल्वेटच्या कपड्यावर ना गोल्डन कलरचे लटकन भेटतात ती लावलेत आणि वरतून एक वुडनचं ते हे भेटते एक असं प्लेटसारखं, तर ते मी ते फ्लेक्झिबल किती पण आपण ओपन करू शकतो, किती पण बंद, तर त्याला आम्ही घंटी लावली आहेत. आणि हे लायटिंगचं काम बाकी आहे, तर आम्ही आता लायटिंगचं काम करतो आहे. हरतालिकेचा दिवस आहे हा आणि आम्ही रात्री लायटिंग लावतो आहे. ह्याच्यामध्ये हे लोकं लायटिंग लावत आहेत. सगळं लाईटचं काम सगळं मुलांकडे दिलं, कारण आम्ही हे नाही करू शकत. आणि वन साईड जे ओपन होतं ना तिथे आम्ही गोल्डन कलरच्या ओढण्या आणलेल्या आणि त्या लावून खाली मी ना मण्यांचीच एक माळ आहे ना ती त्याला कवर केली आहे. तर आणि एक साईड जी ओपन ठेवली त्या साईडला ॲक्च्युली दुपट्टे नाही लावले. हे बघा इथे दुपट्ट्याला मण्यांनी असं गुंडाळलं आहे आणि त्या साईडला आम्ही दुपट्टे ह्याच्यासाठी नाही लावले कारण आमची गौरी येणार, तर त्याच्यासाठी मी नाही लावले. आणि गौरी मस्त दिसायला पाहिजे, कारण दुपट्टे लावले तर त्याच्यातून ती व्यवस्थित दिसणार नाही क्लिअर, म्हणून आम्ही नाही लावले. तर हे फायनल डेकोरेशन आहे आणि गणपती बाप्पा मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतर दाखवेल. तर कसं वाटलं डेकोरेशन, आवडलं असेल तर कमेंटसुद्धा करा आणि नक्की तुम्ही असं ट्राय करू शकता. तर थोडंसं तुम्हाला दर्शन झालं आहे, तर चला पुढचा व्लॉग नक्की बघा. आणि हे जे तुम्ही बघताय ते मी हरतालिकेच्या नैवेद्याची तयारी करते. एका साईडला कढी केली आहे, एका साईडला कॉर्न, मशरूम, पनीर मी सगळं तळून ठेवलं आहे, बटाटे उकडलेले आहेत, बटाटे कट करून ठेवले, डाळ शिजवलेली आहे आणि सगळ्या मिरच्या वगैरे जे जे लागणार आहे ते फ्रेश क्रीम मी पनीरच्या भाजीसाठी केली ठेवली आहे. आणि ही माझी साडी आहे जी मी नेसणार आहे. तर हे बघा जॅक येऊन बसला, जिथे मी पूजा करते तिथे येऊन तो बसतो. मी कुठलीही पूजा करू दे तो तिथे माझी पूजा होईपर्यंत बसणार आणि मग नंतर देवाच्या इथे जवळ जाणार, काय काय लावलं आहे ते बघतो. तर असं सगळं आहे. खरंच कोणाला खरं नाही वाटणार, पण तो जेव्हा मी पूजा करायला बसला तेव्हा तो जो तिथे येऊन बसतो तो माझी पूर्ण पूजा होईपर्यंत, जेव्हा तो पण त्याला भूक जरी लागली ना तरी तो उठत नाही. माझी पूजा होईपर्यंत तिथेच बसलेला असतो आणि माझी पूजा झाल्यावर सगळं जाऊन जवळजवळ जाऊन बघतो. मलाच भीती वाटते त्याला दिव्याचा वगैरे चटका लागेल, पण तो सगळं जाऊन बघणार की मी काय काय ठेवलं आहे काय नाही ठेवलं आहे. त्याला काय खाण्यासारखं असेल तर ते पण बघतो तो, पण त्याला तो काही तसं काय खात नाही, तो त्याचं फूड वेगळं आहे. तर हे बघा मी आता तुम्हाला दाखवते सगळी मी कशी पूजा केली. आणि मला ना रेती नाही भेटली, तर मग त्याच्यामुळे मी माझ्याकडे जी पिंड होती शंकराची मी तीच डायरेक्टली ठेवली आहे, कारण आजकाल पहिल्यासारखी रेती वगैरे नाही भेटत. तर मी रांगोळी वगैरे काढली आणि खूप गडबडीत पूजा केली. गडबडीत म्हणजे पटापट केली, कारण आणि रेकॉर्डिंग नाही करता आलं मला. हे म्हणजे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. देव देवारा पण मस्त हार वगैरे घातला आहे आणि सगळं शूट करत बसली ना तर ती पंधरा मिनटाची पूजा आहे ना ती एक ते दीड तासाच्या मध्ये होते, कारण सगळ्या अँगलने शूट करावं लागतं. त्याच्यानंतर मी दहा वेळा उठते, काहीतरी विसरते म्हणून. आणि हा जो तुम्हाला गणपती बाप्पा दिसतो तो क्लेने बनवला आहे आरुषने, तर थोडंफार मी मदत केली. आणि हे बघा आता कसं रांगोळी वगैरे काढली आहे. तर हे बघा. आणि गणपती बाप्पा ॲक्च्युली आम्ही आधी बनवलं होतं, पण तो थोडा तुटला. मग आरुषला मी शिकवला तर आरुषने परत बनवला. एकदम सिम्पल बनवला आहे. त्याला कलर करायचं होतं पण मला अजिबात वेळ नाही आहे, तर तो तसाच राहिला. तर मी आता पूजेला ठेवला आहे आणि मी ते फळं ठेवली आहेत, बेल व्हायला आहे, दूर दुर्वा आणि जे आपलं हरतालिकेच्या पूजेला जे पत्री लागतात त्या पत्रीसुद्धा मी आणल्या आहेत आणि वाहिल्या आहेत. आणि इथे जे सखी असतात त्या पण ठेवल्या आहेत आणि देवाऱ्याची पण पूर्ण पूजा केली आहे, मस्त हार घातला आहे. आणि हार फुलं एवढी महाग झाली आहेत, म्हणजे आता नॉर्मल जो फिफ्टी रुपीजचा हार भेटतो डायरेक्ट हंड्रेड रुपीजला भेटतो, एवढा हे झालं आहे. कारण फुलं महाग झाली आहेत, पाऊस पण कधीही पडतो, त्याच्यामुळे फुलं या येत आहेत मार्केटमध्ये खूप कमी. तर आता नितेश नैवेद्य दाखवतो आहे दोन्हीकडे. तर हे बघा आता जे नैवेद्य बनव मी छोट्या प्लेटमध्येच ठेवलं, कारण मोठ्या प्लेटमध्ये ठेवलं ना की तेवढं जात नाही, म्हणून देवाला थोडं असंच ठेवलं आहे आणि तेवढंच आप आम्ही खाऊन घेतो ते असं. तर हे तुळशीला पण ठेवलं आहे आणि इथे हरतालिकेच्या पूजेला पण आणि देवाऱ्यातसुद्धा. तर मी आता हे बघा नैवेद्य घेऊन आली आहे दाखवलेला. आणि हा आहे भात गरम गरम मस्त वाफाळलेला. त्याच्यानंतर मी पनीर मशरूम कॉर्नची मस्त बटर आणि फ्रेश क्रीम टाकून भाजी केली आहे मस्त, आणि अजून बरंच काय टाकलं आहे. त्याच्यानंतर हे वरण आहे, तर वरण मी तुम्हाला ढवळून दाखवते, कारण जरा ते बसलं आता बराच वेळ झाला करून सकाळी केलेलं. तर वरण केलं आहे, दोन्ही टायमाला जेवण केलं आहे, कारण संध्याकाळी परत डेकोरेशनला जावं लागतं. तर ही बटाट्याची पिवळ्या बटाट्याची भाजी आणि कढी दही होतं, त्याच्यामुळे मी बनवून टाकलं. चपात्या केल्यात. तर आता मी तुळशीला पण नैवेद्य दाखवते, म्हणजे माझी सगळी पूजा कंप्लीट होईल आणि त्याच्यानंतर मी दुसरी माझी कामं करू शकते. न म्हणजे मेहंदी काढायला मला जायचं होतं, तर मी मेहंदी काढायला गेली ह्याच्यानंतर. तर हे बघा मी, आणि मग पाऊस पडत होता तर मी म्हणून बाहेरचं शूट केलं आणि हे छान वाटतं कधीतरी पाऊस आला तर बरं वाटतं, पण कंटिन्यूस पाऊस पडला ना की खूप कंटाळा येतो. माझी झाडं खूप मस्त झाली आहेत आणि सदाफुलीची झाडं मी एक लावलेले, पण ते त्याच्या ज्या जे छोट्या छोट्या अशा शेंगा येतात त्याला, तर ते उडून उडून सगळीकडे सदाफुली आली आहे माझ्या तुळशीमध्ये, बोलू नका सगळीकडे. तर मी इथे पाणी सोडते नैवेद्याला आणि मी तुळस माझी इथे वरती ठेवले, कारण त्या साईडला जिथे होती ना तिथे जॅक जॅक बसतो, जॅकला जागा नाही होत आणि तिथे ऊन पण लागत नाही, म्हणून मी इथे वरती ठेवले. आणि मी आता इथे एक रताळा खाऊन मी आता मेहंदी काढायला जाणार आणि तिथे काय मला शूट करता नाही आलं, तर मी असंच साडी वगैरे घातलेली तर फोटोज काढले आणि मेहंदीचा फोटोसुद्धा टाकते. आणि जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आता व्हिडिओ कंटिन्यूज येणार तर नक्की बघा. Bye bye.